नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा किचन उपयोगी दोन पार्सल घेऊन आलेलो आहे. हे पार्सल किचनकरता खूप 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 महत्त्वाचे आहे आणि लेडीजला तर या पार्सलमुळे खूप स्वयंपाकामध्ये फायदा होतो. कुठलेही व्हेजिटेबल कट करायचे असेल तर आपल्याला खूप वेळ लागतो, तर हाच आपला वेळ वाचवण्याकरता मी दोन पार्सल घेऊन आलेले आहे, तेही खूप उपयोगी आणि वेळेची बचत करणारे. तर चला मग सगळ्यात आधी पहिले पार्सल अनबॉक्सिंग करूया. हे दोन्ही पार्सल मी मिशोवरून बोलवलेले आहे. हँडी चॉपर, हे हँडी चॉपर आपल्याला खूप उपयोगी आहे. व्हेजिटेबल असो किंवा कांदे कट करायचे असो, यामध्ये खूप इझिली आणि फास्टमध्ये आपले व्हेजिटेबल कट होतात. तर चला मग पार्सल बघूया. हे पार्सल मला दीडशे रुपयाच्या आतमध्येच पडलेले आहे. आता मिशोवरती दिवाळी फेस्टिवल सेल सुरू आहे, तर या फेस्टिवलचा तुम्ही सुद्धा फायदा घ्या आणि चांगले चांगले किचन उपयोगी प्रॉडक्ट एकदम कमी दरामध्ये जरूर मागवा. प्रॉडक्ट खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. चॉपरची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. मी किचन उपयोगी कुठलीही वस्तू जर मागवायची असेल तर सर्वात आधी त्या प्रॉडक्टचे रिव्ह्यू बघते, ते प्रॉडक्ट कसे आहे, दुसऱ्यांनी यूज केल्यानंतर त्यांना कसे वाटले, त्याची क्वालिटी कशी आहे आणि त्यानंतरच मी मागवते आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करते. तर तुम्ही बघू शकता हे हँडी चॉपर खूप मस्त क्वालिटीचे आहे आणि आता मी तुम्हाला चॉपसुद्धा करून दाखवणार आहे की याच्याने खरंच छान व्हेजिटेबल चॉप होतात की नाही. तर ते अशा प्रकारे हे लॉक करायचे आणि यूज करायला खूप सोपी आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्वालिटीचे हँडी चॉपर इथे मला मिळालेले आहे. तुम्हाला सुद्धा हँडी चॉपरची लिंक हवी असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता दुसरे पार्सल बघूया. दुसरे पार्सलसुद्धा किचन उपयोगी खूप महत्त्वाचे आहे आणि युजफुलसुद्धा आहे. येथे मी ड्रायफ्रूट कटर मागवलेले आहे. हे सुद्धा एकदम बेस्ट क्वालिटीचे आहे. मी कुठलेही प्रोडक्ट रिव्ह्यू बघितल्यानंतरच मिशोवरून किंवा इतर कुठल्या साईटवरून मागवते. हा कुठला पेड प्रमोशन व्हिडिओ नसून मी माझ्या यूजकरिता हे दोन्ही प्रॉडक्ट मागवलेले आहे. ए या ड्रायफ्रूट कटरची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. हे प्रॉडक्टसुद्धा मला एकशे वीस रुपयाच्या आतमध्येच पडले. हे दोन्ही प्रॉडक्ट खूप छान क्वालिटीचे आहे.
स्वीट डिश बनवायची असेल तर आपल्याला ड्रायफ्रूट कट करायला खूप वेळ लागतो, तर या ड्रायफ्रूट कटरमुळे आपले काम खूप सोपे होते आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो. ड्रायफ्रूट कट करण्याकरता इथे मी पाच ते सहा बदाम घेतलेले आहे. तुम्हाला तर माहीतच आहे बदाम किती हार्ड असतात. आता आपण ड्रायफ्रूट कटरने हे बदाम चॉप करून बघूया. ड्रायफ्रूट कटर यूज करायला खूप इझी आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे कुठलेही ड्रायफ्रूट यामध्ये टाकायचे आणि फक्त ड्रायफ्रूट कटरला अशा प्रकारे घुमवावे लागते, तुम्ही बघू शकता. आणि एकदम इझिली इथे आपले ड्रायफ्रूट कट होऊन येतात. हे प्रोडक्ट खरंच खूप छान आहे. ड्रायफ्रूट कट करायला एकदम अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता किती छान पातळ असे बदामचे स्लाइस पडत आहे. अशा प्रकारे एकदम इझी ड्रायफ्रूट कट होतात. तुम्हाला तर माहीतच आहे बदाम किती हार्ड असतात, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता बदाम छान मस्त बारीक कट झालेले आहे. एकदम पातळ स्लाइसमध्ये ड्रायफ्रूट येथे मस्त कट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. असे जर ड्रायफ्रूट एकदम इझिली जर कट झाले तर आपले काम किती सोपी होईल. सो हे ड्रायफ्रूट कटर खूप खूप उपयोगी आणि युजफुल आहे, तुम्ही सुद्धा नक्की मागवा. आता आपण दुसरे प्रोडक्ट बघूया. आता vejitebel chopper बघूया. ऑनियन असो किंवा कुठलेही व्हेजिटेबल असो, यामध्ये एकदम इझिली बारीक छान कट होतात. तर इथे मी दोन कांदे कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मी एका कांद्याचे दोन किंवा तीनच भाग केलेले आहे. आता हे कांदे आपण छान व्हेजिटेबल चॉपरमध्ये कट करून बघूया की खरंच एकदम बारीक कांदे होतात की नाही. तर ते यूज करायला खूप इझी आहे आणि हाताला सुद्धा अजिबात त्रास होत नाही. अशा प्रकारे कुठलेही व्हेजिटेबल असो किंवा ऑनियन असो, अशा प्रकारे यामध्ये टाकायचे आणि फक्त प्रेस करायचे. तुम्ही बघू शकता किती इझिली मस्त येथे चॉपर घुमत आहे. त्याच्यावरूनच आपल्याला कळते की कांदा एकदम बारीक हा कट होत आहे. तुम्हाला एकदम जवळून दाखवण्याकरता मी इथे झूम केलेले आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये कांदा किती बारीक झालेला आहे. अशा प्रकारे मस्त हाताने प्रेस करायचे आणि आपल्याला जेवढा कांदा किंवा जेवढे व्हेजिटेबल बारीक करून घ्यायचे आहे तशा प्रकारे आपण मस्त छान प्रेस करायचे. येथे तुम्ही जेवढं जास्त प्रेस कराल तेवढं बारीक तुम्हाला व्हेजिटेबल किंवा ऑनियन कट करून मिळेल.
हे प्रॉडक्टसुद्धा खूप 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 युजफुल आहे. मला हे दोन्ही प्रॉडक्ट खूप आवडले. तुम्हाला जर आवडले असेल आणि तुम्हालासुद्धा घ्यायचे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही बघू शकता इथे किती बारीक आपले कांदे छान कट झालेले आहे. कुठलीही अतिरिक्त मेहनत न लागता एकदम बारीक तुम्हाला हवे तेवढे यामध्ये चॉप करून होते. किचन उपयोगी हे दोन्ही प्रॉडक्ट खूप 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 छान आणि युजफुल आहे. आपल्या वेळेची बचत होते. सो तुम्हाला हे दोन्ही किचन उपयोगी प्रोडक्ट कसे वाटले ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.